नमस्कार, मी जान्हवी आणि इथे आम्हाला नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी आम्हाला मिळाल्या होत्या खूप साऱ्या ऑर्डर. तर त्याची पूर्वतयारी सुरू होती. इथं तर आम्ही सोमवारच्या संध्याकाळचा शूट दाखवत आहे, रात्रीचा थोडक्यात म्हटलं तर. आम्ही जेवण वगैरे आलो होतो सगळे देवणीच्या घरी. तिने जेवण वगैरे करून सगळं साफ करून आम्ही पूर्वतयारीला लागलो होतो. तर इथे सगळ्या भाज्या वगैरे आम्ही सगळी पूर्वतयारी करून ठेवत होतो, कारण की आम्हाला दुसऱ्या दिवशी भरपूर साऱ्या ऑर्डर होत्या. सकाळी आम्हाला 100 लोकांची उपम्याची ऑर्डर होती, 40 लोकांची खिचडीची ऑर्डर होती, त्यानंतर 100 लोकांचा चहा होता. सोबतच आम्हाला दुपारसाठी पावभाजी द्यायची होती आणि संध्याकाळी आम्हाला व्हेज बिर्याणीची ऑर्डर होती. तर अशा खूप साऱ्या ऑर्डरी होत्या. तर हे सगळं मॅनेज करायचं होतं म्हणून आम्ही पूर्वतयारीला लागलो होतो. तर इथे बघू शकता, इथे छोटू तुम्हाला दिसत असेल, तोही आम्हाला सगळ्या कामात मदत करत होता. तर नेहमीप्रमाणे काका काकू होते, दादांचीही मदत होतीच. तर सगळ्यांनी मिळून आम्ही पूर्वतयारी केली आणि त्यालाही छोटूला ना सगळ्या गोष्टी करायच्या असतात. आम्ही जे करतो ना ते तो करायचा प्रयत्न करत असतो आणि ते छान वाटत असतं. मग हसत खेळत सगळ्या गोष्टी होत असतात, त्यामुळे एक आमचा विरंगुळा पण होतो. तर चला आता इथे आम्ही सुरुवातीला आम्ही जी आमच्या स्वामींनी फूड सर्व्हिसची जी फर्स्ट इन्व्हेस्टमेंट आहे ती इथं तुम्हाला दिसत असेल. तर आम्ही घेतलेली शेगडी नवीन, त्याची आम्ही पूजा केली आणि त्यानंतर आम्ही इथे अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून आमच्या ऑर्डरची सुरुवात केलेली आहे. तर सुरुवातीला खिचडी फोडणी टाकत आहे देव्यानी. ॲक्च्युली रात्री साबुदाणा वगैरे सगळं भिजवून ठेवलं होतं आणि मिरची वगैरे आम्ही सगळी मिक्सरला लावून घेतली. जिरे वगैरे टाकून मिरचीचा ठेचा जो केलेला असा जिरे मिरची फिरवून घेतली होती ते घालून घेतलं. त्यानंतर बटाटे घालून घेतले आणि मग नंतर आम्हाला सगळं छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये साबुदाणा घालायचा होता. तर अशा प्रकारे सगळी आम्ही प्रोसेस वन बाय वन अशी करत होतो आणि जसं प्रत्येकीला वेळ मिळेल तसं प्रत्येकजण कामं वाटून घेत होतं, करत होतं. तर आम्ही इकडे हे करतो आहे दोघीजणी, तोपर्यंत योगिनी उपम्याची तयारी करत होती. उपम्याला कांदा आणि मिरची चिरून घ्यायचं काम ती करत होती. तर अशा प्रकारे सगळं मॅनेज करून आम्ही ती ऑर्डर पूर्ण केली, कारण की आम्हाला ॲक्च्युली खूप लवकर ही ऑर्डर द्यायची होती. 8, 8:30, 8, 8:15च त्यांनी काम आम्हाला टायमिंग सांगितलं होतं, परंतु आम्हाला थोडंसं लेट झालं. आम्ही ती 8:30ला ऑर्डर पूर्ण केली. कारण असं होत असतं की पहिल्यांदाच आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात ऑर्डर घेत आहे, तर आम्हालाही थोडंसं टेन्शन होतं आणि प्रत्येक ऑर्डरीमधनं काही ना काही शिकायला मिळतं. तर ह्या ऑर्डरीमधनं पण आम्हाला काहीतरी शिकायला भेटलं, कारण की आमचं एक चुकलं होतं की आम्ही एकापेक्षा म्हणजे मोठी शेगडी आमच्याकडे अजून एक हवी होती. ज्यावेळी अशा ऑर्डर येतात, एका टाईमला आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी द्यायच्या असतात, त्यावेळी आपल्याकडे एक शेगडी एक्स्ट्रा हवी होती, ते आमच्या लक्षात आलं नाही.
आम्हाला वाटलं की टाईममध्ये हे सगळं होऊन जाईल, परंतु आपण कितीही पूर्वतयारी असली तरी प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजे प्रत्येक ऑर्डरच्या किमान अर्धा तास तरी आपली पूर्ण ऑर्डर ती तयार असली पाहिजे, हे आम्हाला ते फील झालं. कारण की जे आम्ही उपीट बनवलं होतं तर त्यामध्ये पाणी थोडंसं जास्त, ॲक्च्युली माझ्याकडनं झालं होतं, थोडंसं पाणी जास्त गेलं, कारण की अंदाज आमचा थोडासा चुकला होता पाण्याचा, त्यामुळं ते पाणी आटायला वेळ लागला आणि तेवढा म्हणजे ते ज्या प्रमाणात आम्हाला सर्व करायचं होतं, म्हणजे मला हॉटेल टाईपमध्येच ते उपीट सर्व करायचं, थोडंसं पातळ करायचं होतं, अगदी पातळ नव्हतं, परंतु पाणी जास्त असल्यामुळे ते पातळ झालं आणि मग तो जो काही वेळ असतो त्याला नॉर्मल व्हायला तो वेळ त्याला देऊ शकले नाही. त्यामुळं थोडंसं गिल्ट फील होतं ज्यावेळी सर्विंग करत होतो, परंतु समोरून एवढा छान रिस्पॉन्स आला, त्यांना कुणालाही हरकत नव्हती. ते म्हणले ठीक आहे, होतं कधीतरी, तुम्हीही सुरुवात केलेली आहे, अशा गोष्टी होत असतात. परंतु टेस्टमध्ये सगळ्यांना तो उपमा आणि खिचडी सगळ्यांना खूप आवडली होती, चहाही खूप अप्रतिम झाला होता. त्यामुळं त्यांच्याकडनं आम्हाला प्रतिसाद खूप छान मिळाला. ते म्हटले की टेस्ट खूप छान आहे, तुम्ही अजिबात असं वाटून घेऊ नका. आणि आम्ही ते छान वरून शेव, बाजूला लिंबाची फोड दिली होती, वरून कोथिंबीर घातली होती, त्यामुळे छान असं सर्व केलं होतं. खिचडीमध्येही आम्ही ओला नारळ वगैरे खवलून घातला होता, त्यामुळं खिचडीची चव ही खूप अप्रतिम होती. तर त्यामुळं क्वालिटी आणि क्वांटिटी देण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न केला, फक्त टाईम मॅनेजमेंट आम्हाला जमलं नाही. तर या गोष्टी आम्ही शिकू. तर अशा प्रकारे तुम्हालाही अशा कुठल्या नवीन ऑर्डर किंवा मोठ्या ऑर्डर येत असाल तर हे लक्षात ठेवा की कधी ना कधीतरी आपल्याकडनं काही चूक होत असेल, माणूस आहे, चूक ही होतेच, परंतु त्यामधून आपल्याला शिकायला मिळतं. नेक्स्ट टाईममध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो करू आणि प्रत्येक ऑर्डरीमध्ये आम्हाला खरंच काही ना काहीतरी एक्स्ट्राचं शिकायला मिळते. तर आता खिचडी करून झाली होती आणि इथे उपम्याची तयारी सुरू होती. तर शेंगदाणे पहिल्यांदा तळून घेतले, कारण आम्ही यावेळी शेंगदाणे त्यामध्ये ॲड करणार होतो. तर त्यानंतर सगळी फोडणी करून घेतली आणि रवा वगैरे आम्ही रात्रीच भाजून ठेवला होता, त्यामुळं ती एक आम्हाला थोडासा वेळ त्याचा कमी झाला होता. तर हे सगळ्या प्रोसेस पूर्वतयारी आपल्याला करून ठेवावीच लागते ह्या सगळ्या गोष्टी, जर आपल्याला लवकर ऑर्डर द्यायची असेल तर. तर आम्ही तेवढं करून ठेवलं होतं, तरी पण मी म्हटलं ना तसं की वेळ आम्हाला कमी पडला. तर नेहमी तुम्ही जरी असं कोणत्या ऑर्डर घेत असाल तर थोडंसं टाईम मॅनेजमेंटचा थोडंसं लवकरच आपण तयारीला लागावं असं माझं म्हणणं आहे आता. तर आता अशा प्रकारे कांदा वगैरे सगळं घालून घेतलं आणि कांदा छान फ्राय झाल्यानंतर आम्ही त्यामध्ये पाणी घालून घेतलं. छान उकळी आल्यानंतर मग त्यामध्ये रवा घालून घेतला आणि नंतर मग त्याला छान आपल्याला वाफ द्यायची होती. तर जसं जमेल तसं प्रत्येकजण हेल्प करत होतं, मी म्हटलं तसं. इकडे काकाही ओलं खोबरं असतं ना ते खवलून देत होते. म्हणजे ॲक्च्युली ते प्रोसेस करत होते सगळी. ओलं खोबरं आम्हाला खवलून द्यायचं, घालायचं होतं ह्याच्यावर, खिचडीवर. तर त्यांची खूप मदत झाली आम्हाला. तर आणि काकूही आम्हाला जी काय पाहिजे ती मदत करत होत्या. तर बघू शकता काकांनी ऑलमोस्ट खोबरं तयार करून घेतलं होतं. आणि इकडे आमची ऑलमोस्ट जी फोडणी होती ती फ्राय करून झाली होती, पाणी घालून घेतलं आहे आणि आता छानपैकी उकळी आलेली दिसते तुम्हाला. आणि उकळी आल्यानंतर आम्हाला जो भाजून घेतलेला रवा होता तो ॲड करायचा होता. तर रवा ज्यावेळी घालायचा होता त्याचवेळी ते हलवावं लागतं, नाही तर गुठळ्या होतात. तर ही प्रोसेस मात्र प्रत्येकजण कंटिन्यू जसं जमेल तसं प्रत्येकजण मदत करत होतं. म्हणजे योगिनी असो, देवयानी असो, मी असो, काकू असत, काका असत, तर सगळ्यांचे हात त्याला लागले होते. आणि शिवाय दादांचेही, कारण दादांची एक साईडला इथं पूजा सुरू होती. तर खरं सांगू का, सकाळचं वातावरण हे खूप छान होतं आणि दादा पूजा करून झाल्यानंतर आरती म्हणत होते आणि आरती म्हणत म्हणत हा सगळा म्हणजे एक सात्विकपणा जो असतो जो पदार्थाला तो आपोआपच त्यामध्ये उतरत होता. आणि अशा काही गोष्टी असतात ना, म्हणजे आपण एखादा प्रसाद करतो तर त्याला आपोआपच चव उतरते, तसंच काही झालं होतं. चवीत मात्र खूप अप्रतिम झाले होते सगळे पदार्थ, त्यामुळं देवीची कृपाही होतीच. तर छान वातावरण तयार झालं होतं, सगळे आरती म्हणत म्हणत हे सगळं बनवत होते, त्यामुळं छान वाटत होतं सगळं. आता इथे बघू शकता की काकूही आम्हाला ते उपीट हलवण्यासाठी मदत करत होत्या, कारण गुठळ्या होऊ नयेत म्हणून प्रत्येकजण जसं जसं जमेल तसं ते हलवत होते. तर अशा प्रकारे आम्ही ते सगळी ऑर्डर दिली. फक्त आम्हाला लास्टला तुम्हाला मी दाखवू शकत नाही, कारण की खूप गडबड झाली होती. इथे बघू शकता की त्यानंतर इकडे योगिनीनं चहा करायला घेतला होता, कारण की आम्ही ज्याच्या ज्याचं प्रमाण होतं ते आम्ही सगळ्यांना आम्हाला प्रमाण माहीत होतं प्रत्येक गोष्टीला आपल्याला काय घालायचं आहे. म्हणजे एखादी जरी तिथे नसेल त्या वेळीला, म्हणजे जी स्पेशालिस्ट आहे ती जर तिथं नसेल तर तिच्या व्यतिरिक्त दुसरीलाही ते माहीत असलं पाहिजे. असं तिघींचं बरोबर मॅनेजमेंट होतं. तिघींनाही प्रत्येक गोष्टीमध्ये काय घालायचं आहे, किती प्रमाणात घालायचं आहे हे माहीत असल्यामुळं आम्ही ते सगळं करून घेतलं होतं. नंतर इथे जो कंटेनर दिसतो त्यामध्ये आम्ही चहा काढून घेतला होता. उपीट तयार झालं होतं. तर उपीट थोडंसं आम्ही फॅनखाली गार करून घेतलं होतं बऱ्यापैकी, कारण की मग अजिबातच सर्विंगला सर्व करता आलं नसतं. बऱ्यापैकी गार करायचा प्रयत्न केला होता, परंतु वेळ कमी असल्यामुळे तेवढं गार होऊ शकलं नव्हतं. आणि इकडे खिचडी पण बघू शकता की वाफलायला ठेवली होती. तर अशा प्रकारे सगळी आम्ही प्रोसेस करून त्यांना दिलं. फक्त मला लास्टचं शूट घेता आलं नाही, कारण की आम्हाला खूप वेळ झाला होता. आणि त्यानंतर इथे दुपारची तयारी तुम्हाला बघितलं असेल की सुरुवातीला जे दाखवलं योगिनीनं, सॉरी देवयानीनं पावभाजी केली होती आणि पावभाजी आम्ही ती पॅक केली, कारण तोही शूट मला घेता आला नाही, कारण की खूप गडबड झाली होती. नंतर दुपारी आमचं घरातल्यांचं जेवण वगैरे सगळं होतं, त्यामुळं मग पावभाजी करून तिला जिची ऑर्डर होती तिला दिली. नंतर आम्हाला प्लेट्सची पण ऑर्डर होती, ती त्यांना प्रत्येकांच्या घरी आम्हाला ती द्यायची होती, ती दिली. आणि त्यानंतर इथे घेतली होती आम्ही व्हेज बिर्याणीची ऑर्डर. तर व्हेज बिर्याणी आम्हाला 1 किलो तांदळाची तयार बिर्याणी द्यायची होती.
एका घरासाठी. तर त्यांच्या घरी ॲक्च्युली बड्डे पार्टी होती, त्यामुळे आम्हाला ती ऑर्डर होती. आणि शिवाय आम्हाला बाकीच्याही दोन तीन नाही, जवळजवळ 5 ते 6 ऑर्डरी होत्या ह्याच्या व्हेज बिर्याणीच्या. त्यामुळे आम्हाला तेही डब्यामध्ये पॅक करून द्यायचं होतं, रायता करायचा होता. तर ह्या सगळ्या प्रोसेस आम्ही लागोपाठ केल्या आणि त्याही आम्ही वेळेत पूर्ण करून दिल्या. तर इथे बघू शकताय की तांदूळ भाजी तयार करून घेतल्यानंतर तांदूळ आम्ही एक साईडला शिजवून घेतला, तो थोडासा गार केल्यानंतर लेअर करायला घेतले आणि त्यासोबतच एक साईडला कोशिंबीरीची तयारी सुरू होती. असं सगळं व्यवस्थित केलं. आम्ही सकाळी 5ला जे कामाला लागलो होतो ते संध्याकाळी 5पर्यंत आमचं कंटिन्यू काम सुरू होतं. म्हणजे मधला वेळ आम्ही थोडासा ब्रेक घेऊन जेवण वगैरे करून घेतलं. परंतु अशा वेळी ऑर्डर असते त्यावेळी सगळं मॅनेज करत करत करायला लागतं. तर परंतु सगळ्यांचा रिप्लाय आणि म्हणजे जे काही फीडबॅक होते ते छान होते. काही चुका होत असतात त्याही त्यांनी आम्हाला म्हणजे सर्विंगच्या म्हणा काही म्हणा, तर त्यांनी आम्हाला सजेशन दिले होते काही वाटलं असेल तर. परंतु खरंच सगळ्यांचा खूप छान म्हणजे रिप्लाय होता. तर छान वाटलं जेव्हा आपण असं कष्ट करतो आणि समोरच्यांना आपल्याला ज्यावेळी काही समाधानाच्या काही गोष्टी सांगितल्या किंवा चुकलेल्या काही चुकूही शकतं असं काही नाही, तर त्याही त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं. तर आवडलं, सगळ्यांचे फीडबॅक आवडले. आणि अशा प्रकारे आम्ही ही आमच्या मंगळवारच्या दिवसाची म्हणजे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाची आमची ही दिवसभराची ऑर्डरही आम्ही या सगळ्या पूर्ण केल्या. आणि तुमच्याशी मी जेवढं शेअर करता येईल तेवढं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे, कारण की हे सगळं शूट करणं, तुमच्याशी शूट करून नंतर एडिटिंग करणं ह्याला वेळ लागतो. त्यामुळं मला त्या दिवसानंतर वेळ भेटला नव्हता, कारण की नंतर दिवसभराच्याही म्हणजे छोट्या छोट्या ऑर्डर सुरू असतातच, त्यामुळे मला तेवढा वेळ भेटला नाही, कारण नवरात्रीचे दिवस आहे, घरीही सगळं असतं. तर अशा प्रकारे बघू शकता इथे ज्यावेळी आम्ही दम दिला होता त्यावेळी मी तुम्हाला दाखवत आहे की हे जे पातेलं दिसतं हे आमचं ऑर्डरीचं म्हणजे 1 किलो तांदळाची जी बिर्याणी असते ते होतं. त्यामुळे इकडे दम देऊन ती बिर्याणी आम्ही तिला सर्व करणार होतो. आणि दुसरं जे पातेलं होतं ते आम्ही अशा प्रकारे डब्यांमध्ये पॅक करून त्यांच्या त्यांच्या ऑर्डरी दिल्या होत्या. बाजूला कोशिंबीर दिली होती. तर पॅकिंग ही सगळ्यांना आवडलं. तर अशा प्रकारे आमचा हा स्वामिनी फूड बिझनेस सुरू आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणि हां, अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. तर चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.